नाशिकमधून एक मोठी बातमी आपल्यासमोर येते आहे. नाशिकमध्ये शिवसेना भाजपच्या भांडणात राष्ट्रवादीचा लाभ, छगन भुजबळांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब. नाशिक लोकसभा मतदारसंघात मोठा ट्विस्ट आला आहे, कारण एकीकडे मुख्यमंत्री eknathshinde यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांनी खासदार हेमंत गोडसे यांची उमेदवारी जाहीर केली असताना तिकडे छगन भुजबळ हेच महायुतीचे उमेदवार असतील हे समोर आलंय. नाशिक लोकसभेबाबत महायुतीतील शिवसेना आणि भाजप यांच्यात चढाओढ सुरू होती, मात्र आता छगन भुजबळ यांच्या नावावर एकमत झालं असून त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालंय. नाशिकच्या जागेसाठी शिवसेना आणि भाजपमध्ये चढाओढ सुरू होती, मात्र त्यात राष्ट्रवादी काँग्रेसनं बाजी मारल्याचं चित्र आहे. महायुतीतील दोन महत्त्वाच्या जागांचा तिढा होता तो सुटला आहे. नाशिकच्या जागेवर राष्ट्रवादीच्या छगन भुजबळांची वर्णी लागली तर साताऱ्याच्या जागेवर उदयनराजे भाजपच्या तिकिटावर लढणार आहेत. साताऱ्याच्या जागेच्या बदल्यात उदयनराजेंची राज्यसभेची जागा राष्ट्रवादीला मिळणार आहे. उरलेल्या 2 वर्षासाठी राष्ट्रवादीचा उमेदवार राज्यसभेवर येणार आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.